जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरातील शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अर्थात pm kisan ही योजना राबवली जाते, ज्याच्या अंतर्गत वार्षिक सहा हजार रुपयाचं मानधन गरजू शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं जात आहे. मात्र या योजनेच्या अंतर्गत नोंदणी होत असताना बरेच उच्च उत्पन्न गटातील शेतकरी ज्यांना या अनुदानाचा लाभ नकोय असे शेतकरी देखील समाविष्ट झालेले आहेत. काही या योजनेच्या अंतर्गत जे अपात्र शेतकरी आहेत ते देखील याच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र आहेत. आणि अशा लाभार्थ्यांना या योजनेमधून जर बाहेर निघायचं असेल, एखाद्या शेतकऱ्याला, एखाद्या उच्च उत्पन्न गटातील शेतकऱ्याला या योजनेचा लाभ नको असेल, आपलं मानधन, आपलं अनुदान जर गिव्ह अप करायचं असेल तर या पीएम किसानच्या पोर्टलवरती व्हॉलेंटरी सरेंडरचे ऑप्शन देण्यात आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून याच अनुदानाच्या योजनेतून बाहेर कसं निघायचं, हे आपलं अनुदान मानधन गिव्ह अप कसं करायचं हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला पीएम किसानच्या पोर्टलवरती यायचंय. पीएम किसानच्या पोर्टलवरती आल्यानंतर आपण पाहू शकता नवीन नोंदणी किंवा इतर सर्व माहिती याच्यामध्ये दाखवली जात आहे. आणि याच्याच खाली ज्या विविध ऑप्शन देण्यात आलेले आहेत याच्यामध्ये एक ऑप्शन आहे व्हॉलेंटरी सरेंडर. या व्हॉलेंटरी सरेंडरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हॉलेंटरी सरेंडरवरती आल्यानंतर आपण पाहू शकता सर्वात प्रथम आपल्याला विचारला जाईल रजिस्ट्रेशन नंबर. रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर नो your registration number करून आपण आपला आधार कार्ड नंबर टाकून ओ टी पी टाकून आपला रजिस्ट्रेशन नंबर माहीत करून घेऊ शकता. आणि याच्याच वरती सूचना दिलेली आहे ते देखील आपण पाहू शकता की व्हॉलेंटरी सरेंडर केल्यानंतर या योजनेमधून आपण बाहेर निघाल आणि याच्या पुढे आपल्याला योजनेच्या अंतर्गत पुन्हा समाविष्ट होता येणार नाही किंवा याच्या अनुदानाचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, याच्यामध्ये खाली एक कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकून आपल्याला गेट ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पी वरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. आलेला ओ टी पी आपल्याला व्हेरीफाय ओ टी पीच्या अंतर्गत टाकून व्हेरीफाय ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर आपलं नाव, आपला रजिस्ट्रेशन नंबर, आपली सर्व माहिती या ठिकाणी दाखवली जाईल, किती हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. आणि याच्या खाली एक कन्सर्न दिलेले आहे, आपण हे व्हॉलेंटरी सरेंडर करण्यासाठी सहमत आहोत. या कन्सेंटवरती क्लिक करून खाली आपल्याला एस वरती क्लिक करायचे आहे. याच्यानंतर एक अलर्ट दाखवला जाईल. याच्यातून बाहेर पडल्यानंतर आपले हप्ते बंद होतील वगैरे. याच्यामध्ये आपल्याला I ॲग्रीवरती क्लिक करायचे. I ॲग्रीवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एक ओ टी पी पाठवला जाईल, पूर्ण माहिती आपल्याला दाखवली जाईल. आलेला ओ टी पी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. हा ओ टी पी एंटर केल्याबरोबर आपलं सक्सेसफुली व्हॉलेंटरी सरेंडर झालेले, अर्थात आपण या योजनेतून निष्कासित झालेला आहात किंवा बाहेर पडलेला आहात अशा प्रकारचा मेसेज दाखवला जाईल. त्याच्यासाठीच एक प्रमाणपत्र आपल्याला दिलं जाईल, ते प्रमाणपत्र आपण प्रिंट काढू शकता, ते डाउनलोड करून घेऊ शकता आणि या योजनेमधून आपण या ठिकाणी आता पूर्णपणे बाहेर निघालेला आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला आता बरेच सारे लाभार्थी म्हणतात की मला हप्ता नकोय, बंद करायचा आहे, त्यांच्यासाठी या व्हॉलेंटरी सरेंडरच्या माध्यमातून आपला हा हप्ता बंद करण्याची सुविधा उपलब्ध आहे. आणि याच्याबद्दलची महत्त्वाची अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हे व्हॉलेंटरी सरेंडर फक्त ज्यांना सबसिडी नकोय, ज्यांना या योजनेचा लाभ नकोय अशा लाभार्थ्यासाठी. तुम्ही जर या योजनेच्या अंतर्गत लाभ घेऊ इच्छित असाल तर चुकूनही ऑप्शनवरती येऊ नका, अन्यथा तुमचे येणारे हप्ते बंद होऊ शकतात. धन्यवाद.